शासन निर्णय जारी झाला. कर्जाची रक्कम 2 लाखांपेक्षा अधिक असेल तर कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही असं यात नमूद करण्यात आलं होतं. 2 लाखांपेक्षा अधिक थकबाकी असेल तर कर्जमाफी मिळणार नसल्याचं राज्याचे अर्थमंत्री जयंत पाटील यांनी म्हटलंय. त्यांनी नियमित कर्ज भरलंय त्यांच्यासाठी योजना आणणार आहोत अशी माहिती देखील यावेळी जयंत पाटील यांनी दिली आहे. राजीव सातव यांनी कर्जमाफीच्या GRमध्ये काही सूचना केल्या आहेत. 5 क्रमांकाचा मुद्दा मूळ किंवा व्याज 2 लाखांपेक्षा जास्त असेल तर कर्जमाफी देऊ नये याचा फटका मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाला बसेल. सरकार एकीकडे एका बाजूने सरसकट कर्जमाफी म्हणत असताना या मुद्द्यामुळे कर्जमाफी लाभार्थी शेतकरी मात्र कमी होणार आहेत. सरकारनं जाहीर केलेली कर्जमाफी फसवी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आलाय. परभणीमध्ये याचमुळे परिपत्रक जाळून निषेध आंदोलन करण्यात आलं. या GRवरून विरोधकांनी ठाकरे सरकारवर टीकेची झोड उठवली. अशी कर्जमाफी म्हणजे राज्य सरकारची बनवाबनवी आहे अशी टीका राज्याचे माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. भाजप याविरोधात मार्चच्या अधिवेशनात आवाज उठवेल असंही काल ते म्हणाले. चंद्रपुरात ते बोलत होते. अमित देशमुखांनी शेतकऱ्यांकडून कर्जमाफीचं स्वागत होत असल्याचं म्हटलंय. याविरोधात शेतकऱ्यांनी वक्तव्य केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बहुतांश शेतकरी कर्जमुक्त होत असतील तर याचं स्वागतच केलं पाहिजे असा टोला त्यांनी विरोधकांना लगावण्याचा प्रयत्न केलाय. विखे पाटलांवर काय बोलावं, काही बोलावं असं मला वाटत नाही, माझ्यावर राज्याची जबाबदारी आहे अशा शब्दात बाळासाहेब थोरात यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. भाजपवाढीचा त्यांनी कार्यक्रम सुरू केलाय, त्यांनी तिथेच चांगलं काम करावं अशी खोचक टीकाही त्यांनी केली आहे. आपण भाजपमध्येच राहणार आहोत आणि काँग्रेसमध्ये परतणार असल्याच्या निव्वळ अफवा असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले. आपली बदनामी करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करू असं देखील विखे पाटील म्हणाले. एकीकडे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केल्यानंतर विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात संगमनेरमधल्या एका लग्न समारंभात एकत्र दिसले. थोरातांनी स्वतः विखेंना बोलवून शेजारी बसवलं होतं. यावेळी दोघांच्या गप्पाही सुरू होत्या. पुण्यात कालवा समितीची बैठक झाली, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत चंद्रकांत पाटील, गिरीश बापटही उपस्थित होते. या बैठकीला जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनीच अजित पवारांना बैठक घेण्याचे अधिकार दिले होते. उजनी खडकवासला भामा आसखेड धरणातल्या पाणी नियोजनाचा आढावा यात घेण्यात आला अशी माहिती अजित पवारांनी दिली. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मार्गी लावणार तसंच टेमघरच्या गळती दुरुस्तीचा आढावाही यावेळी घेण्यात आला असं अजित पवार म्हणाले. नीरा देवघर प्रकल्पाच्या कालवा समितीतून 4 सदस्यांना वगळण्यात आलं. त्यामुळे आमदार जयकुमार गोरे आणि खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी टीकेची झोड उठवली आहे. राजकीय हेतूने या समितीतून आपल्याला वगळण्यात आलंय असा थेट आरोप त्यांनी केला. आमदार जयकुमार गोरे, त्याचबरोबर श्रीकांत देशमुख, विश्वास भोसले, उत्तमराव जानकर या सदस्यांना यामधून वगळण्यात आलंय. जलसंपदा विभागाचा कारभार दुसऱ्या मंत्र्याकडे आहे आणि त्यांनी अजित पवारांना मंत्री नसताना अधिकार कसे दिले असा सवाल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केलाय. आघाडी सरकारचं काम नियमबाह्य असल्याची टीकाही काल त्यांनी केली.
पुणेकरांना सध्या आहे तितकंच पाणी मिळेल, कोणतीही पाणी कपात होणार नाही असं गिरीश बापटांनी स्पष्ट केलंय. पुणेकरांच्या हितासाठी बैठक होती, मी इथे राजकारण करू इच्छित नाही असंही काल त्यांनी स्पष्ट केलं. तर मला अधिकार दिले म्हणूनच मी बैठक घेतली असं अजित पवारांनी म्हटलं. या बैठकीत चंद्रकांत पाटील अजित पवारांच्या शेजारी बसले होते, ज्याला अजित पवारांनी मजेशीर उत्तर दिलंय. विरोधकांना मी नेहमीच डाव्या बाजूला बसवतो असं उत्तर यावेळी अजित पवारांनी दिलंय. महाविकास आघाडीच्या नव्या मंत्र्यांचा शपथविधी उद्या होणार आहे, ज्यासाठी विधानभवनात जोरदार तयारी सुरू आहे. नव्या मंत्रिमंडळात आता कुणाकुणाची वर्णी लागते याबद्दल उत्सुकता कायम आहे. कोरेगाव भीमामध्ये होणाऱ्या विजयस्तंभावरच्या शौर्य दिनानिमित्तानं पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. लोणीकंद, पेरणे फाटा, कोरेगाव भीमा, सणसवाडी या सगळ्या परिसरात श्वानपथकाच्या माध्यमातून पोलिसांनी पाहणी केली. आम्हाला जे काही सांगायचं होतं ते आम्ही संसदेत सांगितले अशा शब्दात मल्लिकार्जुन खरगेंनी प्रतिक्रिया दिली आहे. या कायद्यामुळे म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायद्यामुळे सामान्यांचं नुकसान कसं होऊ शकतं हे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने सांगितल्याचं काल ते म्हणाले. नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात अमरावतीत मुस्लिम महिलांनी आक्रमक होत रस्त्यावर उतरून आंदोलन केले. हजारो मुस्लिम महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काल मोर्चा काढला होता. बेळगावमध्ये कानडी गुंडांचा हैदोस सुरू आहे. शहापूर भागात मराठी फलकांची मोडतोड करण्यात आली आहे. मराठी दुकानांवर देखील काल दगडफेक करण्यात आली. काल कन्नड रक्षण वेदिका या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. मुख्यमंत्री आणि शिवसेनेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसैनिकांनी कोल्हापुरातल्या आंदोलनादरम्यान कन्नड रक्षण वेदिकेचा झेंडा जाळला होता. या आंदोलनाला उत्तर म्हणून कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी काल हे आंदोलन केलं. कर्नाटकमध्ये जेडीएस नेते आणि माजी मंत्री बसवराज होरटी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरे कोण आहेत तर ते उपद्व्यापी ठाकरे आहेत असं त्यांचं वक्तव्य होतं. होरटी यांच्या वक्तव्यामुळे सीमावासियांनी संताप व्यक्त केलाय. कर्नाटक नवनिर्माण सेनेचे भीमाशंकर पाटील यांनी maharashtra एकीकरण समितीच्या सदस्यांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून शिवसेनेनं कोल्हापुरात निषेध केला. कागलजवळच्या आंदोलनात कर्नाटक सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सांगलीतली बातमी. मार्केट यार्डमध्ये सुरू असणाऱ्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये हमालांनी गोंधळ घालत बैठक बंद पाडली. कमिटीच्या सभेचं कामकाजही बंद झालं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हमालांनी यावेळी घंटानाद आंदोलन केलं होतं. मेथीचे भाव मोठ्या प्रमाणात कोसळले आहेत आणि मेथी उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि त्याच निराशेतून येवला तालुक्यातल्या राकेश दमधडे या शेतकऱ्यांना शेतामध्ये आता जनावरं चरायला सोडली आहेत. यवतमाळमध्ये आर्णी ते दिग्रस रस्त्याच्या कामामुळे धुळीचं साम्राज्य आहे, ज्याचा फटका शेतीला बसलं. 30 किलोमीटरच्या रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्याशेजारच्या शेतातल्या पिकांवर धुळीचे थर आता जमा होत आहेत. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यामध्ये परतीच्या पावसामुळे हरभऱ्याची पेरणी शेतकऱ्यांनी जास्त केली, पण गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे हरभरा पिकावर हिरव्या आणि काळ्या अळीचा प्रादुर्भाव झालाय. शेतकऱ्यांवर संकट उभं ठाकलंय.
पिंगाई नदीच्या पात्रात रेड्यांची झुंज भरवण्यात आली, ज्यात ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या स्पर्धेमध्ये अमरावतीच्या तळेगाव ठाकूर या गावात रेड्यांची झुंज पार पडली. 30हून अधिक नामवंत रेडे यात दाखल झाले होते. इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. उत्तरेकडच्या वाऱ्यांमुळे तापमानात कमालीची घट झाली आहे. नागपुरात सध्या थंडी भरलेली आहे आणि विदर्भातल्या सर्वात कमी तापमानाची नोंद नागपुरात झाली. 8 अंशांनी तापमान खाली घसरलंय. 5.1 डिग्री सेल्सिअसपर्यंत पारा पोहोचलाय. उत्तरेकडच्या वाऱ्यांमुळे 29 ते 31 डिसेंबर दरम्यान अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. परभणीतही थंडीची लाट आहे. 10.6 डिग्री सेल्सिअस पारा पोहोचला. निचांकी तापमान आतापर्यंतचे यावर्षीचं आणि त्यामुळे थंडीमुळे परभणीकर हैराण झालेत. अखिल भारतीय संत साहित्य परिषदेच्या 8व्या साहित्य संमेलनाची सुरुवात कोल्हापुरात ग्रंथदिंडीनं झाली. गांधी मैदानात पुढचे 3 दिवस हे संमेलन असेल. भवानी मंडपातून टाळ मृदुंगाच्या गजरात महापौर ॲडव्होकेट सुरमंजिरी लाटकर यांच्या हस्ते ग्रंथ आणि अश्वपूजनानं या दिंडीची काल सुरुवात झाली. 10 जानेवारीपासून 93वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होतंय, ज्याची कार्यक्रम पत्रिका जाहीर करण्यात आली. यावर्षी मंचावर कोणत्याही राजकीय नेत्याला आमंत्रण करण्यात आलेलं नाही आणि त्याचबरोबर मंचावर साहित्यिक आहेत किंवा मंचासमोर बसणारे रसिक असतील असं मराठी साहित्य परिषदेकडून सांगण्यात आलंय. अहमदनगर सोलापूर महामार्गावर आंबिलवाडी शिवारात बस आणि झायलोचा अपघात झालाय, ज्यात तिघांचा मृत्यू झालाय, 4 जण जखमी झालेत. फुटबॉलपटू आणि प्रशिक्षक असलेल्या प्रदीप विजय अलाट या तरुणाची हत्या करण्यात आल्याचं कळतंय. प्रेमप्रकरणातून ही हत्या करण्यात आल्याची माहिती कळतेय. सोलापूर महापालिकेतले राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक नागेश गायकवाड यांचा मुलगा चेतन गायकवाडसह 5 ते 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भंडारा जिल्ह्यातल्या तुमसरमध्ये ट्रकनं दुचाकीला धडक दिली आहे. 25 वर्षाच्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. जय तोलानी असं या तरुणाचं नाव कळतंय. चंद्रपुरातली बातमी आहे. सीए आणि एनआरसीच्या समर्थनासाठी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय चेतना मंचानं या रॅलीत माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. वाशिम जिल्ह्यातल्या एका रँचोनं आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अल्प खर्चात सायकल बोट तयार केली. भंगारातल्या वस्तू वापरत पर्यावरणपूरक सायकल बोटची निर्मिती करून त्यांना शेतात जाण्याची समस्या निकाली काढली. बाळखेड इथल्या सुशांत भारतीय तरुणानं ही किमया केली. नदी ओलांडून शेतीत जाण्याच्या समस्येवर त्यानं हा मार्ग काढला आहे. माडगाव खामगाव बसमधल्या महिला कंडक्टरला मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना बुलढाण्यात उघड झाली आहे. तरुणांनी महिला कंडक्टरला मारहाण करण्यात आल्याचं हे प्रकरण आहे. यवतमाळहून वर्ध्याला जाणाऱ्या एका कारचा चापडोह पुनर्वसनजवळ अपघात झालाय, ज्यात 2 लहान मुलांचा मृत्यू ओढवल्याचं कळतंय. 4 जण गंभीर जखमी झालेत. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि ही गाडी दुभाजकावर जाऊन आदळली. ख्रिश्चन समाजाची बदनामी केल्याबद्दल फराह खान, रवीना टंडन, भारती सिंग यांच्या विरोधात इंडियन ख्रिश्चन युनायटेड ब्रिगेड आणि समस्त ख्रिश्चन समाजातर्फे जालन्यात जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. बॅकबेंचर मालिकेत बायबलमधल्या शब्दांचा विपर्यास करून अश्लील अर्थ लावल्याचा आरोप यात करण्यात आलाय.
अशाच पद्धतीचं आंदोलन बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कार्यक्रमात बायबलमधल्या एका ग्रंथाचा विपर्यास करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. अकोल्यात देखील या तिघींविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी होते आहे आणि अशा आशयाचं निवेदन खदान पोलीस स्टेशनला काल देण्यात आलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं बीडच्या परळी शहरात संविधान बांधिलकी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. भारुडाच्या माध्यमातून संविधानाचा मूळ गाभा, मूलभूत हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले.
आम्ही भारताचे लोक, भारताचे.
ज्येष्ठ व्यंगचित्रकार विकास सबनीस यांचं परवा निधन झालं. त्यांच्यावर अंत्यसंस्कार काल मुंबईतल्या स्मशानभूमीत करण्यात आले. अनेक क्षेत्रातले लोक यावेळी उपस्थित होते. वयाच्या 69व्या वर्षी मुंबईत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रायगड मुंबई महामार्गावर सध्या वाहतूक कोंडी होते. पेण ते वडखळ दरम्यान 31साठी कोकणात जाणाऱ्या पर्यटकांच्या वाहतूक त्यांच्या मुंबई गोवा महामार्गाचा ते वापर करतायत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होते. वाहनांच्या संख्येत वाढ झाली आणि त्यामुळे ते सातत्यानं वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. साईबाबांच्या पादुकांचं परभणीत आगमन झाले आणि इथे 3 दिवस मुक्काम असणार आहे. त्यानिमित्तानं परभणीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नाशिककर सज्ज आहेत आणि इथे बाजारपेठात नाशिककरांची गर्दी वाढली आहे. सोन्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेल्या सराफांनी देखील नवीन वर्षासाठी जोरदार तयारी केलेली दिसते. वर्ध्यात पारा खाली आलाय. 7.5 डिग्री सेल्सिअस तापमान तिथे आहे आणि त्यामुळे थंडीमुळे गारठून जायला होतंय. थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपड्यांचा वापर केला जातोय.